शिवसेनेचे कल्याण पूर्वेचे माजी शहर प्रमुख महेश गायकवाड यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे अंबरनाथ मधल्या एका लग्न समारंभात एका व्यक्तीनं त्यांच्या हातात धमकीचं पत्र असलेला लिफाफा दिला या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय महेश गायकवाड यांच्यावर कल्याण पूर्वेचे तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केला होता मात्र सुदैवानं महेश गायकवाड हे त्यातून बचावले होते तेव्हापासून गणपत गायकवाड हे जेलमध्ये असून त्यांचा मुलगा वैभव गायकवाड याचं नाव नुकतंच क्राईम ब्रांचनं चार्जशीटमधून वगळलं याबद्दल महेश गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली होती महेश गायकवाड हे नुकतेच अंबरनाथ एम आय डी सीतल्या सामूहिक विवाह सोहळ्याला अतिथी म्हणून आले होते या लग्न सोहळ्यादरम्यान एका व्यक्तीनं त्यांच्या हातात एक लिफाफा दिला या लिफाफ्यात लिहिलेल्या पत्रात एम जी तू गणपत सेठ और वैभव के पीछे मत लग मतलग भी बाबा सिद्दीकी होगा असा मजकूर लिहिला होता ज्या कागदावर हा मजकूर लिहिण्यात आलाय तो कागद जेलमध्ये वापरला जात असल्याचा महेश गायकवाड यांचा दावा असून यामागे गणपत गायकवाड यांचाच हात असल्याचा आरोप महेश गायकवाड यांनी केलाय या प्रकरणी अंबरनाथच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि लेटर ले। त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीव मारायची धमकी दिलेली आहे त्यामध्ये लिहिलं आहे की गणपती आयकवाड आणि वैभव ऐकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी मला त्यांनी चौकात लवकर चौकशी करून त्याला अटक करावी आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतो आहे आणि गणपत गायकवाड खरं तर पंधरा दिवस जेलमध्ये असतो आणि पंधरा दिवस जे जे हॉस्पिटलला असतो म्हणजे तो काय जेल त्याला काय जेल काय तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तशी तो जेल काढत नाही त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे अनेक आका लोकांचा जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच आणि वैभव क्लीन चीट दिली ही ह्याचीसुद्धा चौकशी मी सी बी आय मागणी करते हायकोर्टामध्ये जेणेकरून खरं तर ते बाहेर येईल कारण की सी सी फुटेजमध्ये पूर्णपणे कैदे इशारे करताना गणपत गायकवाडला बोलण्याचं काम वैभव हायकोर्टने केलं आहे आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज